Hello Friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ब्रेकफास्टसाठी झटपट तयार होणारी रवा इडली कशी तयार करायची ते पाहणार आहोत. यासाठी एका बाउलमध्ये 2 मोठे चमचे दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता आपण या दह्याचा ताक तयार करून घेऊ. आता या ठिकाणी मी रवा घेतलेला आहे. 2 वाट्या रवा घेतलेला आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता. आपण उपमा तयार करण्यासाठी जो रवा वापरतो तो रवा घेतलेला आहे. तांदळाचा रवा नाही आहे हा. आता हा रवा आपण या ताकात मिक्स करून घेऊ. रवा थोडा थोडा या ताकात घालून मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी पण घालावं लागणार आहे. आवश्यकतेप्रमाणे पाणी यात घालायचं. रवा सगळा एकदम घालायचा नाही, नाहीतर यामध्ये गुठळ्या होतात आणि मिश्रण चांगलं मिक्स करता येत नाही. मग आपल्याला रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचा हा प्रश्न पडतो आणि रोजच आपण उपमा आणि पोहे खाऊन कंटाळतो, तर मग या अशा झटपट आपण इडल्या तयार करून घेऊ शकतो. या इडल्या खूप टेस्टी लागतात आणि खूप झटपट तयार होतात. या मिश्रणात 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि याप्रमाणे हे मिश्रण असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. या इडलीच्या बॅटरमध्ये तुम्ही मिक्स भाज्या पण घालू शकता. शिमला मिरची, गाजर वगैरे पण चिरून घालू शकता. मी घातलेल्या नाही आहेत. चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तेल यात घालायचं. हे मिश्रण परत आपण चांगलं मिक्स करून घेऊ. याप्रमाणे हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटे हे मिश्रण असंच राहू द्यायचं. तोपर्यंत आपण या इडलीबरोबर खाण्यासाठी टेस्टी चटणी तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 वाटी डाळवं आणि 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. 1 छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ ह्यात घालायचं. अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि 2 छोटे चमचे यामध्ये दही घातलेलं आहे. फ्रेश दही घालायचं यामध्ये. आता 1 छोटी वाटी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घालायची. 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि 1 छोटी वाटी पाणी घालून आपल्याला चटणी अशी वाटून घ्यायची आहे. ही चटणी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. चटणी खूप घट्ट वाटत आहे, यामध्ये थोडं पाणी टाकून ही चटणी आपण पातळ करून घेऊ थोडीशी. आपल्याला किती पातळ चटणी पाहिजे आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं. आता फोडणीसाठी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे. जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे.
आणि जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्ये हिंग घालायचं. आता ही खमंग फोडणी आपण चटणीत घालून चटणी छान मिक्स करून घेऊ. ही खूप टेस्टी चटणी इडली आणि डोशाबरोबर खूप मस्त लागते. तोपर्यंत स्टीमरमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पाणी उकळलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावर झाकण ठेवायचं आणि तोपर्यंत इडलीच्या प्लेटला आता आपण तेल लावून ग्रीस करून घेऊ. 10 मिनिटांनंतर आता आपण जे बॅटर मिक्स करून ठेवलेलं आहे रव्याचं ते पाहू. 10 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढलेलं आहे. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. यातला रवा फुललेला आहे त्यामुळे हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये 1 वाटी पाणी घालून आपण हे मिश्रण परत चांगलं मिक्स करून घेऊ. आपल्याला इडलीप्रमाणे हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालून हे मिश्रण मिनिटभर असं फेटून घ्यायचं. आता यात आपल्याला 1 छोटा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. या सोड्यावर थोडं पाणी टाकायचं आणि मग हा सोडा यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जर का यामध्ये सोडा घालायचा नसेल तर हे जे आपण इडलीचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे हे 5 ते 6 तास झाकून ठेवायचं, म्हणजे यामध्ये सोडा नाही घालावा लागणार किंवा इनो पण तुम्ही यात घालू शकता 1 पाऊच. याप्रमाणे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण इडलीच्या प्लेटला ग्रीस करून ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण हे इडलीचं बॅटर थोडं थोडं टाकू. या इडलीच्या प्लेटा आता अशा आपण थोड्या टॅप करून घेऊ आणि या प्लेटा आपण स्टँडमध्ये ठेवू. हे स्टँड आता आपण पाणी उकळून घेतलेलं आहे त्या स्टीमरमध्ये ठेवायचं आहे. या प्लेटा ठेवताना हे जे छिद्र आहेत ती इडलीच्या वरती यायला पाहिजेत, म्हणजे इडल्या छान फुगतात. स्टीमरमध्ये आता आपण हे स्टँड ठेवलेलं आहे आणि हे स्टीमरचं जे झाकण आहे हे पाणी उकळल्यामुळे या झाकणावर पाणी येतं, तर हे झाकण पुसून घ्यायचं आणि मग याला लावायचं. 10 ते 12 मिनिटे गॅसची फ्लेम मोठी ठेवून आता आपण या इडल्या स्टीम करून घेऊ. 10-12 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढलेलं आहे. हे पहा, छान इडल्या फुगलेल्या आहेत. आता आपण या प्लेटा काढून घेतलेल्या आहेत. या इडल्या थोड्या थंड झाल्यानंतर आपण काढून घेऊ. हे पहा किती मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आपण आत्ता जी चटणी तयार करून घेतलेली आहे त्याबरोबर मी या इडल्या सर्व करणार आहे. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.